विक्री.
कन्व्हिन्शन. म्हणजे नव्वद टक्के मला काय करायचं? कस्टमरच्या पेनवर लक्ष द्यायचंय, कस्टमरच्या नीड्सवर लक्ष द्यायचंय. आणि टेन पर्सेंट काय आहे?
Communication.
How to communicate. फक्त शब्द, दहा टक्के शब्द, दहा टक्के रिटन शब्द असतील, ओरल शब्द असतील, फक्त communication, ten percent communication to conviction. हे नव्वद टक्के आपल्याला काय करायचं आहे? ग्राहकाला कन्व्हिन्स करायचं आहे आणि ते शिकायचं आहे. आपले ते कोणी मारवाडी आहे का? मारवाडी, सिंधी कोणच नाही.
संचालक मध्ये आहेत ते.
त्यांचे शब्द बघितले कधी? गुजराती शब्द, शब्द कसे? समोरच्या व्यक्तीला अजिबात दुःख लागणार नाही, वेदना होणार नाही किंवा कडवट नाही, असे शब्द त्यांचे असतात.
दुःख.
कशामुळे एवढी वाणी, एवढी म्हणजे एवढी चांगली वाणी? म्हणजे भले त्यांच्या मनात काय असेल मला माहिती नाही, हृदयात काय आहे ते माहिती नाही, कारण तो बोलण्यामध्ये वाणी एवढी सुंदर असते ना, ते कधीच दुखवत नाही. त्याच्यामुळे त्यांचा व्यवसाय फटाफट वाढलेले आहे. पण मराठीमध्ये अनेक ठिकाणी म्हण सुद्धा आहे बघा, डोक्यावर बर्फाची लादी आणि ओठामध्ये साखरेचा खडा असावा, बरोबर? तर आपला कस्टमर बेस वाढेल आणि याच्याबद्दल मी सविस्तर बोलणार सुद्धा आहे. नव्वद टक्के कन्व्हिन्शन कसं करायचं आणि ten percent how to communicate हे सुद्धा आपण बोलणार आहोत. आणि एखादी गोष्ट आपण प्रॅक्टिकली करू सुद्धा. ओके, मला एक सांगा, ज्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात बर्फ पडतो, खूप थंडी आहे, त्या ठिकाणी फ्रीज विकायचा असेल तर कसा विकाल?